हाय का आता? ए पुनमे, आता कपडे धुताय वे? सोयाबीन काढाय कधी जायचं?
अरे सोन्या, एवढी दोनच कपडे राहिलेत, एवढं धुवून येणारच होतो आम्ही.
हो, माझे पण एवढीच राहिलेत बघ पिळायचे.
आईला जर मला आधी माहित असतं तर मी आमच्या आईला कशाला ताप दिला असता. माझी बी कपडे तुमच्याकडेच धुयाला आणली असती.
होय, आम्ही बघता घेतलाय ना तुझी कपडे धुयाचा.
नाही घेतलाच बाया मागता, पण आवरा पाटाक दिशी रोजावर निघालोय आपण सोयाबीन काढायला, येळत पोचायला नको. आवरा बिगी बिगी.
हो बाबा. ए वैशाली, आवर बाया पटकन.
अय सपने, बरं झालं भेटली. चल की सोयाबीन काढायला.
कुणाचं सोयाबीन काढायचंय?
अरे घेतलंय एक अंगाव काम, चल तू माझ्या बर.
अरे मग तुला आधीच सांगता येत नाही वय? मला माझी बी कामं असते ती, उगीच माझ्या कामाचा खोळंबा.
मोठी कामाची.
हायच मग.
अगं हायस सपने तू माझ्या काळजात.
तुझ्या काळजाला ना गुलाबाच्या काट्यानं भोकं पाडली पाहिजे.
अयो का?
का काय का? रोज येतोय तोंड दाखवतोयस, रोज येतोय काहीतरी काम सांगतोयस.
आता
आलायस का कधी प्रेमाने एखादं गुलाबाचं फुल घेऊन?
अगं गुलाबाच्या फुलापाशी नडलंय वे, आता जाऊन घेऊन येतो, पण तू माझ्या बरोबर सोयाबीन काढायला याच.
येते.
चालतंय, लगेच येतो गुलाबाचं फुल घेऊन. तू वरच्या खांबल्यापाशी थांब, कटक्यावर लगेच आणतो. आज सपनेला गुलाब देतोच. आईला का आमच्या गुलाबाच्या झाडाला गुलाब येते का नाही, नुसत्याच काळ्या इथं. ला म्हणलं आज सपनेला गुलाब देऊन तिला खुश करावी, पण कशाच काय, नुसत्याच काळ्या बघायला भेटते ती. गुलाब फुलतंय का नाही याला? कोणतरी तोडत असणार आहे आमच्या गुलाबाचं गुलाब. राम्या, आईला कधी माणसं गोळा व्हायची. हाय काही पैलवान कसं निवांत पेंगत पेंगत येतय. अय पैलवान, अहो राव खुशाल हिंडतायसा वाडीत न, कधी सोयाबीन काढा जायचं? आणि तुमचा ते भाव कुठं आहे रे मिस्टेरियो?
सोन्याला काय हिंडत नाही, त्या राम्याला शोधतोय. सकाळ धरणं गायब झालं. म्याच नाही, आबा काका आणि मावशी बी शोधते. वाडीत धुंडला पण कुठं गावना झालाय.
पैलवान, मला जर तो गावला का नाही, मी त्याला पिरगाळणारच आहे.
सोन्या भाव आहे माझा.
असं नका, त्याला कळत नाही कुणाच्या गुलाबाची फुलं तोडायची ती.
असं केलं होय त्या?
मग
मी बोलतो त्या संग, तू काय करू नको. पण तो गावल कुठं?
अहो पैलवान, तुम्हासनी सांगायला पाहिजे का तो कुठं गावल?
आत्ता टूप पेटली.
मारलंस कशाला?
मारलंच कशाला? इथे करत बसलायस होय रे इथं. आबा आणि मावशी तुला अख्ख्या वाडीभर धुंडते ती.
अरे पण मी केलं काय?
केलं काय? केलं काय? सोन्या बी अख्ख्या वाडीत धुंडतोय तुला.
कशाला?
कशाला? ही फुलं त्याच्या झाडाची तोडून आणल्यात तू.
अरे पण त्याला कसं माहित?
तू असा लपित लपित गेलास का नाही तेव्हा त्यानं बघितलं तुला.
लगा मला वाटलं माझ्या कुणाचंच लक्ष नाही.
रम्या, तुला असं वाटत असेल तुझ्या कुणाचं लक्ष नाही, पण अख्ख्या वाडीच तुझ्यावर लक्ष आहे.
अरे त्याच वाडीचं जर येत माझ्यावर लक्ष असतं तर लगा येत माझं लगीन झालं असतं. माझ्या आई आबासने उगाच पावड्या रावळ्याचं उंबरठं शिजवायला लागलं नसतं. लगा 30-35 जनावराचं वय झालंय.
काय?
30-35 वयाचा जनावर झालोय लगा मी, तरी लगीन होईना.
हा, इथे केली नसतीस का नाही तर झालं असतं तुझं लगीन.
अरे काय
रम्या जाऊ दे, मी बी समदुःखी आहे.
दादा, तू समदुःखी नाहीस.
मग?
तू माझ्या दुःखावर फुललेल्या गुलाबाचा काटा आहेस. नका तिथं टोचतोयस. गुलाब फुलायच्या आधी लगा माझ्या कानाखाली टोचलास.
आता एका गाडाखाली टोचलं, दुसऱ्या गाडाखाली बी टोचीन.
नका लगा कुणालाच माझं चांगलं बघवत नाही लगा.
चांगलं बघतोय म्हणून तर इथं आलोय, नाही ते लपड्यात पडतोय. चल इथनं.
अरे पण ऐक तू.
गावलाच का नाही तुला गोळच तू. ए पैलवान मध्ये पडू नको, तुला आधी सांगतोय. तुला लोळवतो इकडे, इकडे डांबरात फिरगावतो कसा इकडे इकडे तू. ए पैलवान मध्ये पडू नका म्हणलं का नाही? ए रेमेश्वरीच्या भावा भिक्षा शू काय शू, आमच्या कोमल गुलाबाचं फुल तोडून आणलं येणं.
लगा तुला कसं कळलं?
तुला कसं कळलं म्हणजे वाडीतली अशी कुठली गोष्ट आहे का जी या सोन्याच्या कानावर नसती?
अरे लगा मला काय माहित लगा तुला कळलं म्हणून.
लगा वाईस तरी लाज बाळा की रम्या, उगीच नाही रखाडला तुम्ही. लगा आमच्या गुलाबाचं फुल तोडलंय सा.
लगा हे तुझ्या गुलाबाचं फुल हे माझ्या गुलाबासाठी तोडलं होतं, पण मध्येच एक जुलाब आला की काटा आला की सगळा खेळ बिघडला.
ए आहेत का लक्षणं चांगले आहेत याची? अरे रम्या लगा सुधर, वाईस तरी सुधर. You nonsense bloody blast बादलीत पाय तुडवीन काचा काचा.
गपकी लागा सोन्या लागा, काय लागा कळतच मला लागा का असं करता ते.
मी एक काम करतो, आमचं गुलाबाचं झाड वाढसतो आणि ते हातारतो आणि त्या काट्यावर तुम्हा दोघांनी झोपवतो. मग तूच दे काना आणि निघू दे हवा अंगातले पाक तुमच्या.
लगा तुझ्यामुळे माझी बी इज्जत काढता ते.
ग बस लगा सोन्या लगा, कशाला काय बी बोलताय लगा, कळतं का नाही तुला?
रम्या म्हणून तर वायस तरी अक्कल बाळग लागा, एवढे दिवस रकाडलायस लागा, सुधर की. You nonsense bloody blast बादलीत पाय तुडवीन काचा काचा.
गपकी लागा सोन्या, सारखं तुडवीन का का बस लागा.
तिकडे दे आमचं गुलाब, इकडे दे.
लगा कोम्याचं लगा त्याला पाणी बिणी काहीतरी घालीच की लगा.
अरे तुमच्या रकाडलेल्या तोंडाकडे बघून काय होणार आहे आमच्या गुलाबाचं?
अरे त्या गुलाबाला बी कळलेल्या का आता तरी जुळवा की लागा, माझं लगा जुळवा की कुठं तरी.
हा अरे लगा आमचं गुलाब मी म्हणतोय, त्या रेमेश टेरियोला आधी वाडीतनं पळवा.
सोन्या, अरे गुलाब घेऊन कोणाला द्यायला निघालाय?
कुणाला म्हणजे? अगं तुलाच द्यायला आणलंय.
लगा सोन्या लगा किती डबल बंडल पाच माणूस आहे लगा, डबल बंडल पाच माणूस आहे, डबल डबल.
नाही तर काय.
आमच्या गुलाबाचं फुल तोडलंय की आमच्या आईला सांगेन आणि मग आमची आई आमच्या गुलाबाचं काट तुमच्या कुठं कुठं टोचल आणि कुठनं कुठनं हवा जाईल ते मला इकडे सांगायला नको.
धना पैलवान, अहो, मागाशी नाही का सोन्यानं सपनीसाठी गुलाबाचं फुल तोडलं? अहो असं काय करताय, मागाशी नाही का?
आठवलं आठवलं, तुझ्यासाठीच आणलंय.
तुझ्यासाठीच आहे.
अरे पर सोन्या, ह्याचा तर पाक जीव गेलाय.
जीव गेला नाही ग, जीव घालवलाय.
ए
म्हणजे माझा जीव मी तुझ्यावर वळून घालवलाय. धर, माझं प्रेम शेळपाटले.
हा?
म्हणजे माझ्या प्रेमाला वाय जरा पाणी कमी पडायला लागले. <laughs> बरं चला आता सोयाबीन काढायला जाऊया.
अरे वळून नो इळ तरी घ्या.
आणि वजाला बार आहे पहिलवान.
ए
म्हणजे भाऱ्याला वजाला आपण काहीतरी अजून घेतलं पाहिजे बरोबर.
हा
हा.
चला.
चला चला चल.
काय विषय मला सांग.
आपण तर आलो, तरी पोरं कुठे राहिली?
सोन्या, तुमच्या ठुमक्याला ना ऑस्कर अवॉर्ड दिला पाहिजे.
थांबा या पदर कवती.
हा, खो खो, माणसांची नजर बरी नाही.
हा हा, चल बाया.
चल. चल.
चंद्रा ठुमक ठुमक चांदी जाये बेना, चंद्रा ठुम ठुमक चांदी माये बेना चंद्रा.
ठुमक ठुमक जान, ठुमक ठुमक जान दे.
आता हे काय?
तस तर म्हणली आमच्या ठुमक्याला ऑस्कर अवॉर्ड देणार.
अरे ऑस्कर अवॉर्ड म्हणजे लय मोठा पुरस्कार असतोय.
सोन्या, आपली प्रॅक्टिस कमी नाही पडायची.
मला तसंच वाटतंय. नको बाया तो ऑस्कर फिस्कर आम्हाला.
घेऊ बी नका.
बया पुन्मे, तुमच्या गावातल्या पोरांची लईच नखरं आहेत ग.
ऐकलंस का सकू? दाखवायचा का हिला आपला गावठी इंगा?
इंग.
हे बा झालं नकर, सोयाबीन काढाय उशीर होईल. तर रम्या कुठं राहिला?
अरे त्या गुलाबापासनं जो गायब झाला का नाही तो घावलाच नाही.
आयला झाला का नाही एक माणूस कमी? बर जाऊ दे, चला उशीर होईल परत. आयला हे वज बांधा आणले साड्या, नको तिचं नखर चालू केलं. हा ग तस बस खेळत काढ की बारा बारा. तिकडे सरपंचकीचा टेंबा ग्रामपंचायतीन मांडलं बसती, तसं इथं मांडू नकोस.
अरे हो की, करते की जमल तस.
जमल तसं करून कसं चालेल? हे काढून परत आपल्या वावरातलं बी सोयाबीन काढायचे आहे.
ए सोन्या, तुझ्या अख्ख्या शिवारात काय सोयाबीनच पेरले वैर?
यंदा पावसामुळे झालंय तसं नुकसान बरचसं. अगं पण म्हणून तर हे बाहेरच घेतलंय ना, पण दुसरंच घेतलं म्हणून अंगाव काम घेतलंय. पटापटा कराय नको होय. आटप पाठ दिशी.
बया.
भैया लांबडा आहे का काय?
लांबड नाही, जनावर आहे जनावर. हं?
जनावर उन्हात कसं चकाकतंय, चाक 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 चाक.
पाहुणी बाय, मी काय जनावर आहे होय, हा?
अय, ते आधी पाहुणबाई म्हणणं बंद कर बघू. आता मी इथलीच झाल्या ना.
बघितली का आपुलकी आपलेपणा? हा?
काय आपुलकी आणि कसला आपलेपणा? हा, आणि तुझं काय असतं रे माझ्या मोहर मोहर?
अहो तुमच्या मोहरात माझं अख्खं आयुष्य पडलंय.
वैशे, ह्याचं अख्खं आयुष्य का नाही बोजात बांधतो आणि मशनीत टाकतो, म्हणजे कसं पॉलिश होऊन बाहेर पडन.
हा, टाक टाक.
काय टाक टाक असं करतो बाबा, हा? एवढं आम्ही लाडानं प्रेमानं बोलायचं.
भैया, ह्यो रम्या तर काही काम बी करीना ना आमाशी बी करू दिना.
नाहीतर काय, मला पण अगं काय शिकून देणार.
आता ह्यो यांचा कालवा कामन आईला, ही पोरं काय शहाणी नाही, ते हेसनी सोयाबीन काढाय आणायचं नव्हतं पाहिजे. चल बघूया.
अरे आत्ताच मला म्हणला भराभर सोयाबीन काढ म्हणून, तुझं काय त्यांच्यात?
काय त्यांच्यात म्हणजे आग येसने आदन मधनं वाजलं नाही तर रेंगत बसतील एकाच वावराला दिवसभर. कधी उरकायचं? दुसऱ्याचं काम घेतलंय आपण, चल बघून येऊ.
चल.
ना दादा, तू ग बस, तू लय आग लावायला लागलाय. बा काम कर ग पुढं.
वैशे, तू म्हणत असलीस का नाही याला बांधावून ढकलून देतो.
दे बाबा एकदाच ढकलून.
काय कालवा चाललाय रे तुमचा? अरे खालच्या पटीतला अर्धी पट्टी सोयाबीन काढून झालं आणि तुम्ही इथं बाण्या मारत बसलाय. अरे रोजंदारीवर आणलंय तुम्हाला इथं, अंगाव घेतलंय सोयाबीन काढायचं. लगा मी चूक केली का रे? वय रे आणि वळू तू कशाला पासालायस इथं वय रे?
सोन्यार काम होत राहत्यात. आयुष्य कसं असं छान जगलं पाहिजे, आठवणीत रमलं पाहिजे.
ह्याच्या जुन्या आठवणीसनं उजाळा देऊ का ग सपने?
दे की.
तुला आठवतंय का आपला रेमेश टेरिओ,
काय?
ए
म्हणजे आपला रमेश रत्नीला घेऊन सड्यावर फिरायला गेलेला एकेकाळी.
आठवतंय की.
पुनमे, आता ही रत्नी कोण ग?
अगं ती रम्याची.
आय ते सांगतो मी. अगं वैशाले, कसं असतं माहितीये का, पंचदंत पंचमंत्र आणि मग येतो ते पंचरत्न. तर त्याचं झालं असं की काय जळकी माणसं आहेत. ए हे बघ, हे बघ, जळकी माणसं आहेत ते आहे का नाही, माझ्यावर लय जळत होती. तेव्हा मी एक माझ्याजवळ असं रत्न ठेवलं होतं. म्हणजे जसं की बघ, मी सड्यावर गेलो की ते रत्न माझ्या बरोबर असायचं, आणि दुसरीकडं कुठं हा ढेकळात गेलो, वावरात गेलो तरी बी ते रत्न माझ्या बरोबरीनं असायचं.
गंजीत राहिले.
हे बघ, हे बघ, आहे का नाही याच्या ध्यानात? हा. आणि काय सांगू तुला वैशे, जेव्हापासनं ते रत्न माझ्या आयुष्यातनं गेलं तेव्हापासनं साडेसाती लागल्या ग. तेव्हापासनं ना जगण्या धून ना माझ्या आईला कुठली सून.
बरं झालं हे झोपल्याला उठून बसला, नाहीतर मागाच्या धरणाच्या डोंगणावर पडलेलं कडक ऊन.
तेव्हाच म्हटलं चटक का लागत होत.
झोंबलं पाहिजे चांगलं, झोंबलं पाहिजे, चणाणलं पाहिजे, तेव्हा तुला अक्कल येईल. लागा पसरलायच वळू. ए मी तुम्हाला इथे सोयाबीन काढायला आणलंय ना, लागा बाहेरच्या माणसांनी लागा रोज देण्यापेक्षा तुम्हाला द्यावं म्हणलं, आणि तुम्ही हे असली लक्षणं पार पाडताय इथं. लगा आमच्या अर्धी पट्टी सोयाबीन काढून झालं तरी तुम्ही इथं अजून बांधापाशी जायचा काय? लागा लागा अकली बाळगा की लागा बाहेरच्या माणसासनी पैसे देऊ का मी? नको ना. लगा मी म्हणलं आपला पैसा आपल्याच वाडीत राहावा म्हणून मी तुम्हाला घेऊन आलो इथं रोजावर, तर तुम्ही हे असली गुन्हा उदाहरताय. नॉनसेन्स ब्लडी ब्ला बादली पाय तोडून कथा कथा तुम्हाला नाही बघू नका रागात डोकऱ्या
सोन्या
नाजूक छोकऱ्या.
आ आ.
सोयाबीन काढा लागा.
हे सोन्या, हे पण सोयाबीन नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही.
चल बाबा.
इकडे.
आई ग. हा?
तो रम्या तर फक्त सोयाबीनात भेटायचा राहिलेला.
रम्या
हा, तू भेट केल्यानंतर सोन्या तुला सांग न मी काय करू?
होय.
ढीक टाक.
अरे तुला कसा टाकू? ना, ना, ना.
सोयाबीन काढ, मी ढीक टाकतो.
ए वैश्य.
अरे काढ की भाडे.
तू काय जरा येडायस का रे?
का? हो.
ह्याला खरंच तू नेऊन टाक रे, खरंच.
ती नव ते बरं झालं सोयाबीन काढून व्यवस्थित झाकून ठेवल्यावर मग पाऊस आला, नाहीतर लय वांद केलं असतं. हा ती नव रम्या कुठं राहिला?
तो वाड्याला गेलाय.
आता वाड्याला कशाला जायचंय?
सोन्यार पोरींसमोर कुठं उघडून सांगू हे सगळं?
काय लागा त्याला येळ काळ कळते का नाही? बरं ती राहू दे, लागलंच पैसे घ्या. इधर तुझं
रम्याचं दे की.
देतो बाबा, धर.
हा.
हे धर तुझं, हे धर तुझं आणि हे धर तुझं. रोज असतोय 300 रुपये, भेटले ती एका दिवसाचं 500-500. हा.
सोन्या, सगळ्यासनी लगेच पैसे देतोय, कुठनं आणलंस?
अगं ज्या शेतकरी मालकाचं आपण सोयाबीन काढायला घेतलेलं का नाही आज, त्या शेतकरी मालकानं ऍडव्हान्स मध्ये सगळं पैसे दिलं बघ. सपने काय बी म्हण, आपल्या शेतकऱ्याचं मनच लय मोठं. नाहीतर तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यासनी लुटून स्वतःची तिजोरी भरणाऱ्यांची काही कमी नाही बघ.
हे बरोबर बोललास. म्हणजे कसं कष्टाचं खायचं
आणि रुबाबात राहायचं आणि आपल्या माणसासनी रुबाबात ठेवायचं. चला.
नमस्कार.
नमस्कार आणि राम राम महाराष्ट्र.
तर मंडळी, काय काय जण असे म्हणते ती की आयत्या तव्यावर फुकटची पोळी भाज, पण आपल्याच रानात कष्ट करायची कशाची
कशाची आल्याला?
कशाच्या
आणि होय मंडळी, फुकट खाणाऱ्यांच्या वाणी नसतंय, आपल्या शेतकऱ्याचं मन लय मोठं असतंय.
तर मग मंडळी, तुम्हाला आजचा आपला episode कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा
आणि आपल्या Gavwadi Production या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स पण करा.
आणि होय मंडळी, ही बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन वर क्लिक करा, म्हणजे आपल्या प्रत्येक episode चं नोटिफिकेशन डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर. त्यामुळं बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न.
गावठी मॅटर रिटर्न.